नमस्कार मंडळी, तुम्ही पाहत आहात dnyanradha Creation YouTube channel. सध्या आपला कथा सरिता हा भाग चालू आहे. मी मी ganesh fulambrikar, संस्थापक सदस्य dnyanradha Creation. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे वाटणी. वाटणी. रात्रीचे साधारण दोन वाजलेले होते. इन्स्पेक्टर पटवर्धन त्या इंटेन्सिव्ह केअर रूमच्या बाहेर येरझाऱ्या घालत होते. मधूनच त्या रूममध्ये डोकावून बघत होते. काय होतं त्या रूममध्ये? त्या रूममध्ये मल्हारराव झोपलेले होते. झोपलेले म्हणण्यापेक्षा आपण म्हणू बेशुद्ध पडलेले होते. पटवर्धनांना आठवत होतं, नुकताच एक साधारण वर्षा दीड वर्षापूर्वी त्यांचं सहस्र चंद्रदर्शन झालेलं होतं. सहस्र चंद्रदर्शन, एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण. म्हातारा तसा चपळ आणि काटक दिसत होता. हा या घटनेनंतर कोमात असल्यामुळं किंवा बेशुद्ध असल्यामुळं, धक्का लागलेले असल्यामुळं, अनकॉन्शियस असल्यामुळं त्यांच्या रुबाबात काही फरक पडलेला नव्हता. तसेच तो तेजपुंज चेहरा, शांत मिटलेले डोळे, स्मितहास्य चेहऱ्यावर आणि पांढरी शुभ्र छातीपर्यंत वळणारी दाढी. मल्हारराव गावातलं एक अलौकिक व्यक्तिमत्व होतं. त्यांचं शिक्षण किती झालं हे कुणालाही माहीत नाही, पण त्यांचं आत्मचरित्र गावच्या विद्यापीठात पी एच डी करता आहे हे सगळ्यांना माहिती होतं.
ते लहानाचे मोठे कुठं झाले हे त्यांना त्याची फारशी कुठेही नोंद नाही. पण वयाच्या एकविसाव्या वर्षी स्वतःचा व्यवसाय सुरू करून अब्जाधीशांमध्ये गणले जाणारे आणि गावातली समाजकार्य हिरिरीनं पुढं येऊन करणारे एकमेव माणूस मल्हारराव. हे त्यांच्या सहस्रचंद्र दर्शनाच्या वेळेला मोठी पार्टी म्हणजे काय होतं, तर त्यांनी आजूबाजूच्या गावातील दोन तीन अनाथाश्रमातल्या मुलांना आणि वृद्धाश्रमातल्या लोकांना जेवण ठेवलेलं होतं. प्रत्येकाला त्यांनी थंडीचे दिवस असल्यामुळं शाल दिली होती. एक्क्याऐंशी वर्ष पूर्ण झाली म्हणून आठशे दहा लोकां विद्यार्थ्यांच्या त्यांनी जे गरजू विद्यार्थी आहेत अशा गरजू विद्यार्थ्यांच्या फिया भरल्या होत्या. आठशे दहा गरजू विद्यार्थ्यांना पुस्तकं दिलेली होती. हे एक्क्याऐंशीच्या दसपट सगळीकडंच आकडा आणि सगळं ते मग आठशे दहा गरीब कुटुंब असतील त्यांना त्यांनी एक महिन्याचं रेशन दिलं होतं. असं सगळं त्यांनी केलं होतं. गावातली अगदी प्रतिष्ठित मोठमोठी व्यक्तिमत्व आली होती. इतर वेळेला जीन्स आणि टॉपमध्ये फिरणाऱ्या ललना देखील त्या दिवशी आवर्जून साडी नेसून आल्या होत्या, कारण व मल्हाररावांच्या व्यक्तिमत्वाचा तो दराराच होता. पटवर्धनांना अजूनही ती चार दिवसापूर्वीची काळ रात्र आठवत होती. स्टेशनमध्ये ते बसलेले असताना अचानक फोनची घंटी वाजली. त्यांनी फोन उचलला आणि पलीकडून घाबऱ्या घाबऱ्या आवाज आला, मल्हाररावांच्या गढीत किंकाळ्या ऐकू येत आहेत, जरा लवकर येता का? आणि त्या स्त्रीला नाव विचारायच्या आत त्या स्त्रीनं फोन ठेवून दिला. आणि त्या स्त्रीला नाव विचारण्याच्या आत त्या स्त्रीनं फोन ठेवून दिलेला होता. पटवर्धनही लगबगीने उठले आणि हवेलीवर पोचले. पाहतात तर हवेलीचा मोठा दरवाजा सताड उघडा होता.
आत हॉलमध्ये जाजमावर मल्हारराव बेशुद्ध अवस्थेत पडले होते आणि समोर चार जणांवर वार करून एक तलवार टाकलेली होती. ते चौघं म्हणजे मल्हाररावांचे सुपुत्र, त्यांची धर्मपत्नी, मल्हाररावांची कन्या आणि त्यांचे जावई. चौघही रक्ताच्या थारोळ्यात होते. पटवर्धनांनी घाईगडबडीनं चेक केलं आणि ॲम्ब्युलन्सला फोन केला. दोन ॲम्ब्युलन्स आल्या, एकात तीन शव आणि एकात दोन, एक जखमी आणि एक बेशुद्ध म्हातारी व्यक्ती असे नेले गेले. तेच बेशुद्ध मल्हारराव. आज चौथा दिवस होता, शुद्धीवर आले नव्हते. आणि नशीबवान ठरला होता तो त्यांचा जावई, तो वाचला होता. कदाचित मारेकऱ्यांनी पहिले तीन घाव घातल्यानंतर, म्हणजे प्रत्येक व्यक्तीवर त्यांनी एकच घाव टाकला आणि हिशोब संपवला होता, पण शेवटचा घाव या जावयावर घालताना कदाचित त्याचा हात थरथरला किंवा त्याची शक्ती संपलेली होती, कमी झाली होती, त्यामुळे तो घाव तितकासा नीट बसला नाही आणि सगळं दृश्य पाहून मल्हारराव बेशुद्ध पडलेले असावेत असा कयास बांधून पटवर्धनांनी सगळा पंचनामा पूर्ण केला. या दोन ॲडमिट व्यक्तींच्या सेवेसी पटवर्धन पूर्ण तयारीत होते. दोघांपैकी एक जण जरी शुद्धीवर आला तर आपल्याला गुन्हेगाराची संपूर्ण माहिती मिळू शकेल. हो नाही करता करता चौथ्या दिवशी सकाळी मल्हाररावांनी हळूच डोळे उघडले. त्यांना पहिले लक्षातच येईना आपण कुठं आहोत. नीट चेक करून त्यांनी पाहिलं आणि मग त्यांच्या लक्षात आलं आपण आत्ता हॉस्पिटलमध्ये आहोत. त्यांनी डोळे उघडलेले बघितल्यानंतर नर्स पळत पळत इन्स्पेक्टर पटवर्धनांकडे गेली होती आणि मल्हारराव उठून बसायचा प्रयत्न करत असतानाच पटवर्धनांचा प्रवेश झाला. पटवर्धन म्हणले, मल्हारराव राहू दे, पडून राहिलात तरी चालेल. चार दिवस झाले, आज तुम्ही चौथा दिवस आहे, आज शुद्धीवर येत आहे. मल्हारराव हलकेच हसले, म्हणले, इन्स्पेक्टर काय झालंय? पटवर्धन म्हणले, काय तुमच्या घरात कुणीतरी हत्याकांड केलंय आणि कदाचित ते बघून तुम्हाला भोवळ आली, झटका बसला आणि तुम्ही बेशुद्ध पडला. आम्ही पोचलो तेव्हा तिघंजणं मृत झाले होते. मल्हाररावांनी पटकन विचारलं, तिघंजणं? हो, तुमचे सुपुत्र स्नोशा आणि कन्या हे तिघं आता हयात नाही आहेत, फक्त तुमचे जावई वाचले. क्षणभर मल्हाररावांच्या डोळ्यात एक वेदना चमकून गेली आणि त्यांनी बघितलं, हो का, बर, आता कसा आहे तो? नाही, ते बेशुद्धच आहेत, छातीत मोठा घाव झाला होता त्यांच्या, परंतु डॉक्टरांनी कौशल्याने ऑपरेशन करून हे केलेलं आहे, पण आत्ता त्यांना व्हेंटिलेटरवर ठेवलेलं आहे, पण ऑपरेशन सक्सेसफुल आहे असं डॉक्टर म्हणतायत. म्हणजे ते वाचण्याची शक्यता शंभर टक्के आहे. यावर मल्हाररावांनी एक सेकंद पटवर्धनांकडं बघितलं आणि म्हणले, ठीक आहे, मला जरा बसायला मदत करता का? पटवर्धनांनी आणि नर्सनी पुढं होऊन मल्हाररावांना तो बसतं केलं. तर सहा फुटी जुना पैलवान गडी असलेला देह बसल्यानंतरही उत्तुंग वाटत होता.